बीडच्या गेवराई तालुक्यातील धोंडराई जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्याला पाणी सोडल्याने पिण्याच्या पाण्यासह विहीर, बोरवेल पाणी पातळीत काहीशा प्रमाणात वाढ होईल अशी आशा आहे. मात्र पैठण उजव्या कालव्यावर असलेला उपजीविका क्रमांक 26 फुटून हजारो लिटर पाणी वाया गेले. कालव्यातून उपजीविकेमध्ये क्षमतेपेक्षा जास्त पाणी सोडल्याने उपजीविका फुटली आहे. यामुळे पाणी पूर्णतः वाया जात आहे. याकडे जलसंपदा विभागाचं पूर्णतः दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान जलसंपदा विभागाचे अधिकारी, कर्मचारी शेतकऱ्यांनी उपजीविका चालू करू नये म्हणून रात्रीची गस्त घालतात अशी देखील माहिती आहे. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाया गेल्याने जलसंपदा विभागाला पाणी टंचाईची झळ दिसत नसल्याचं स्पष्ट होत आहे. या संदर्भात जायकवाडी पाटबंधारे विभाग शाखा क्रमांक 2 येथे कार्यरत शाखाधिकारी यांच्याशी संपर्क करण्याचाही प्रयत्न झाला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. इतर कर्मचारी यांनी शाखाधिकारी यांच्याशी संपर्क केला आणि त्यानंतर ही उपजीविका बंद करण्यात आली. मात्र जलसंपदा विभाग नावापुरताच असल्याचं गेवराई तालुक्यात दिसून येत आहे. शुक्रवारी धोंडराई परिसरात तर शनिवारी कोल्हेर परिसरात वितरिका ओव्हरफ्लो होण्याचा प्रकार घडून आला. हजारो लिटर पाणी इथे देखील वाया गेले. या प्रकरणी जलसंपदा विभागाच्या कर्मचाऱ्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र फोन लागला नाही. सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी सोमनाथ मोडसे, श्याम जाधव, गेवराई, बीड.